दिवाळीनंतर लगेचच जाणवेल सगळीकडे.
दोन स्लॅब प्रणाली म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्के लागू झाल्यानं नियोजन सोपं झालं असं म्हटलं जातं. तर या सुलभीकरणामुळे उद्योगात नेमकी कोणती पारदर्शकता निर्माण झाली असं वाटतं तुम्हाला?
आपण विचार केला तर आज जी एस टी ॲक्ट खाली ई बिलिंग, डिजिटल फायलिंग या ही प्रणाली लागू आहे. आम्हाला तो ते दिवस आठवतात जेव्हा सर्व्हिस टॅक्स होतं, सेल्स टॅक्स होतं आणि ते खूप कंबरसम होतं, म्हणजे आम्हाला खूप दरवाजे ठोठवायला लागायचे. आता हा फरक सगळा डिजिटायझेशन झाल्यामुळे कम्प्लिटली ऑनलाईन होतं, फेसलेस झालेलं आहे. आणि सगळ्यात मोठा फायदा आहे की त्यातनं आता ह्या ओपन फोरममध्ये म्हणू की नाही, पण करप्शन झिरो झालेलं आहे. त्यामुळे गव्हर्मेंटला जितकं क्रेडिट देता येईल तेवढं देण्याची गरज आहे. आम्हाला खूप त्याच्यात फायदा झालेला आहे कुठल्याही बिझनेसमॅनला, म्हणजे केवळ बांधकाम व्यावसायिक म्हणून मी म्हणत नाही, पण इतरही सगळ्या व्यावसायिकांना ह्याचा खूप मोठा फायदा झाला आहे.
म्हणजे तसंही कोणत्याही सुधारणांचा मूळ उद्देशच हा असतो.